महिषासुरमर्दिनी स्तोत्र 18. पदकमल करुणानिलय वरिवरसित योनिदनुनुन शिवे, अयि कमले कमलानिलये कमलानिलये सकन्थन भवेत् तव पदमेव परस्पदलितुन शीतनतो मम किं न शिवे. जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते. करुणेचा सागर असलेल्या, प्रतिनिधी आपली पूजा करणाऱ्यांचे नेहमी सुमंगल करणाऱ्या हे पार्वती देवी, कमल पुष्पावरच आसनस्थ असलेल्या हे कमले, आपल्या चरणकमलांची अखंड भक्ती प्राप्त व्हावी यासाठी आपल्या भक्तांना शक्ती देणाऱ्या अशा महिषासुरमर्दिनीचे मर्दन करणाऱ्या आणि सुंदर केश कलापाने युक्त असलेल्या हे हिमालय कन्ये शैलजे, तुझा जय जयकार असो. कनकलकलनी सिन्दूरजलनुत सिञ्चित ते गुणरङ्गभुवं भजति सङ्कीर्णकुञ्चकुञ्चनकुम्भतटि परिसरम्ब सुखानुभवं तव चरणं शरणं करवाणि नतामरवाणि निवासि शिवं. जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते. सुवर्णाच्या चमकणाऱ्या घागरीने अभिषेक करण्याचे रक्षण करणाऱ्या अशा भगवतीचे जे भजन पूजन करतो तो इंद्रच होतो आणि शचीच्या कुंचकुंभव्य अलिंगनाने सौख्य उपभोगतो. शरण आलेल्या जो आपले उत्तम सुमंगल शिवस्वरूप प्राप्त करून देते अशा महिषासुरमर्दिनीचे मर्दन महिषासुराचे मर्दन करणाऱ्या आणि सुंदर केशकलापाने युक्त असलेल्या हे हिमालय कन्ये शैलजे, तुझा जय जयकार असो. तव विमले कंदकुंद वदने दुमल सकल नुनुकूललये किमु पुरहूतुरिपुरी न दुर्मुखि सुमुखि बीरस विकृति क्रियते मम तु मत शिवानामदने भवती कृपया किमुत क्रियते. जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते. आपल्या मुखकमलाचे तन्मयतेने ध्यान करणाऱ्यास जी अनुकूल प्रसन्न होते, जिचा प्रसाद प्राप्त झालेले भक्तांना अप्सराही नाकारीत नाही, म्हणजेच त्याला सर्व स्वर्ग सुखाची प्राप्ती होते. जी शंकराची मनधरणी मानधन आहे, जिची कृपा प्राप्त झाली असे सकल अर्थाची रिद्धिसिद्धी होते, अशी महिषासुराचे मर्दन करणाऱ्या आणि सुंदर केशकलापाने युक्त असलेल्या हे हिमालय कन्ये शैलजे, तुझा जय जयकार असो.
अयि मयि दीन दयालुतया करुणा परया भवितनु मनुमे अयि जगती जननी कृपवासी यथासि तथानुमितासि रमे यदु किंचित मंत्र भवयुक्तुरुक्तरुतातुरुतापन कामक कुंजरुमे जय जय हे महिषासुरमर्दिनी रम्यकपर्दिनी शैलसुते. विनोदाच्यावर दया करणाऱ्या हे देवी, तुझ्यावर कृपा कर. तू अखिल जगताची माता आहे. मला जे योग्य असेल ते माझे हेतू करतीलच. म्हणजे जे शंकर वल्लभे, माझ्यावर कृपा करून तुझ्याजवळ मला स्थान दे, हेच उचित करणाऱ्या अशा महिषासुराचे मर्दन करणाऱ्या आणि सुंदर केश कलापाने युक्त असलेल्या हिमालय कन्ये तुझा जय जयकार असो. अर्थासहित महिषासुरमर्दिनी स्तोत्र संपूर्णम. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. Pramila Chhand सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मण.